हार्दिक शुभेच्छा. रमजान ईद निमित्त सर्व मुस्लिम बंधू भगिनींना हार्दिक शुभेच्छा. लेंगरे येथील हजरत लालशाबाज पीर कलंदर बाबा दर्गा उर्सा निमित्त सर्व भाविकांचे हार्दिक हार्दिक स्वागत. शुभेच्छुक माननीय फिरोज भैया शेख, माजी आदर्श जिल्हा परिषद सदस्य, माजी सदस्य जिल्हा नियोजन समिती, संचालक खानापूर तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती विटा, Jannat construction Lengare, Jannat stone crusher Devikindi, proprietor Shri Sameer Patel, Shri Nihal Shaikh. बालिकेवर विट्यातील पंकज हॉटेलवर जबरी बलात्कार, देवनगरचा नराधम गजाआड, तालुक्यात मोठी खळबळ. शहरात विटा मायणी रस्त्यावर असणाऱ्या पंकज हॉटेलमध्ये ऑक्टोबर ते नोव्हेंबर या महिन्यात धमकी देऊन वारंवार घेऊन जाऊन निष्पाप 17 वर्षाच्या बालिकेवर बलात्कार केल्याची भयान घटना आज उघडकीस आली आहे. याबाबत बालिकेने विटा पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून नराधम धैर्यशील सिद्धेश्वर स्वामी, राहणार देवनगर, तालुका खानापूर याला अटक केली आहे. पीडित मुलगी ही 17 वर्षाची असून 12वीमध्ये शिक्षण घेत आहे. तिला फूस लावून नराधम धैर्यशील याचे लग्नाचे आमिष दाखवून पीडित ही अल्पवयीन असल्याचे असतानाही वारंवार तिच्यावर विट्यातील हॉटेल पंकजमध्ये येऊन जाऊन तिच्या मनाविरुद्ध जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले. सिद्धेश्वर याने माणुसकीला काळीमा फासणाऱ्या कृत्याबाबत संताप व्यक्त होत आहे. यापेक्षाही गंभीर बाब म्हणजे पीडित बालिका ही 5 महिन्यांची गरोदर असल्याचे फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पूजा महाजन अधिक तपास करीत आहेत.